सफाई कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 25 वर्ष सेवा होणे आवश्यक अशी अट आहे. ती सेवेची अट 15 वर्ष व्हावी यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट व राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. निवेदनात माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते म्हणाले, इचलकरंजी mahapalika सफाई कामगारांचे आस्थापनावरील संख्या 750 इतकी आहे. एवढेच कामगार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रम साफल्य घरकुल योजनेत बसतात. 25 वर्ष सेवा अट परिपत्रकाप्रमाणे फक्त 150 ते 200 सफाई कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यांनाच मोफत मालकी हक्काने घरे मिळू शकतात. सन 2023ला लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार सफाई कामगाराने 15 वर्ष सेवा झालेल्या सफाई कर्मचाऱ्यांना स्वेच्छेने निवृत्ती घेता येते. त्यामुळे बऱ्याच सफाई कामगारांनी 15 ते 20 वर्ष सेवा झाल्यानंतर स्वेच्छा निवृत्ती दिली आहे. सर्व सफाई कामगारांना जर मोफत मालकी हक्काने घरकुल मिळण्यासाठी 25 वर्षाची सेवा अट रद्द करून 15 वर्ष सेवेची अट झाल्यास सर्व सफाई कामगारांना मोफत मालकी हक्काने घरे मिळणार आहेत. अशा आशयाचे निवेदन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट व राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, जिल्हाप्रमुख शिवसेना रवींद्र माने यांना देण्यात आले. यावेळेस दादू हेगडे, श्रीकांत टेके, अमोल कविशील उपस्थित होते.